नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पावभाजी. त्यासाठी आपण घेतलेले आहे साहित्य. ही घेतलेली आहे छान अशी फुलगोबी, शिमला मिरची, बटाटा, गाजर, वाटाणे घेतलेले आहेत मस्त असे सोलून असे घेतलेले आहेत वाटाणे आणि हे घेतलेले आहेत 2 टोमॅटो. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे साहित्य. आता घेऊयात छान असं साहित्य बारीक असं कापून, अशी छान आपण काप करून घेतलेले आहे सर्व साहित्य. आता आपण छान असे वाफवून घेऊयात कुकरमध्ये. कुकरमध्ये छान सर्व साहित्य घेऊयात वाफून. आपण याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये. आता टाकूयात थोडेसे जिरे. जिरे छान असे भाजलेले आहे आता आपले. आता सर्व साहित्य आपण घेऊयात टाकून. सर्व साहित्य घेऊयात मिक्सरमध्ये टाकून. आता आपण सर्व साहित्य कुकरमध्ये घेतलेलं आहे टाकून. आता टाकूयात थोडेसे पाणी आणि कुकरला घेऊयात 4 शिट्ट्या काढून. छान असं गाळ शिजेपर्यंत घेऊयात सर्व भाज्या वाफून. थोडेसे आपण घेऊयात पाणी टाकून. 1 ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे. आता कुकर लावून घेऊयात आणि 4 शिट्ट्या घेऊयात काढून. आपण असं कुकरचं झाकण घेतलेलं आहे लावून. अशा छान अशा आपल्या भाज्या वाफलेल्या आहेत सर्व. आता आपण छान असं मॅश करून घेऊयात कुकरमध्ये मस्त भाज्यांना, सर्व भाज्यांना घेऊयात मॅश करून. अशा छान आपण सर्व भाज्या घेतलेल्या आहेत, छान अशा मॅश करून घेतलेल्या आहेत मस्त. आता छान अशा आपण देऊयात पावभाजीला फोडणी देऊयात. पावभाजीसाठी फोडणी देण्यासाठी घेतलेला आहे आपण 2 चिरलेले कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे चिरून आणि हे मस्त असं घेतलेलं आहे लसणची पेस्ट घेतलेली आहे मस्त अशी छान अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे. आता आपण देऊयात पावभाजीला फोडणी. असं आपण तेल घेतलेलं आहे कढीमध्ये टाकून. आता टाकूयात थोडेसे जिरे. तेल छान गरम झाल्यानंतर घेऊ टाकून थोडेसे जिरे असे घेऊयात टाकून आपण जिरे. छान आपले जिरे झालेले आहेत छान असे तेलामध्ये. आता घेऊयात टाकून कांदा. कांदा छान तेलामध्ये घेऊयात परतून. छान असा कांदा आपला तेलामध्ये परतत आहे. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण छान असा कांदा घेऊयात भाजून, मस्त भाजून छान कांदा घेऊयात.
असा छान आपला कांदा झालेला आहे. आता घेऊयात आपण टाकून लसण आणि कोथिंबीरची पेस्ट. पेस्ट छान अशी घेऊयात मस्त परतून. आता आपण घेऊ टाकून वाटाणे. वाटाणे छान तेलामध्ये परतून घेऊयात मस्त. तेलात छान परतूयात वाटाणे. हा आपण घेतलेला आहे पावभाजीचा मसाला, सुहाना पावभाजी मसाला घेतलेला आहे. असे छान मसाले घेतलेले आहे आपण प्लेटमध्ये काढून. लाल चटणी, पावभाजी मसाला आणि थोडीशी घेतलेली आहे हळद. असे घेतलेले आहेत आपण मसाले. आता घेऊयात सर्व मसाले टाकून, छान घेऊयात तेलामध्ये परतून. घेऊयात टाकून कोथिंबीर. मस्त कोथिंबीर पण छान तेलामध्ये घेऊयात परतून. चवीनुसार टाकूयात मीठ. मॅश केलेल्या सर्व भाज्या घेऊयात टाकून. अशा सर्व भाज्या आपण घेऊयात मस्त टाकून. अशा घेतलेल्या आहेत आपण सर्व भाज्या टाकून. छान आता 2 मिनिटं होऊ देऊत मंद आचेवर. मंद आचेवर आपली भाजी छान अशी होत आहे. अशी छान आपली झालेली आहे पावभाजी तयार. किती मस्त झालेली आहे बघा आपली पावभाजी. आता आपण घेऊयात थोडीशी कोथिंबीर टाकून. अशी मस्त तयार झालेली आपली पावभाजी. अशी झालेली बघा आपली पावभाजी. आता आपण घेऊया छान असे पाव गरम करून. थोडीशी तव्यावर घेऊयात पावभाजी टाकून. अगोदर आपण थोडंसं टाकलं होतं तेल, आता टाकूयात थोडीशी पावभाजी. असा आपण पाव घेतलेला आहे कट करून. असा घेऊयात आता तव्यावर टाकून. छान असा घेऊयात छान भाजून पाव. असा छान भाजत आहे आपला पाव. असा घेऊयात भाजून पाव. वरतून टाकूयात थोडीशी कोथिंबीर. असं छान भाजत आहे आपला पाव. छान असा आपण पाव घेतलेला आहे प्लेटमध्ये काढून. असं मस्त झालेला आहे आजचा आपला बेत. पावभाजी मस्त आपली अशी तयार आहे. मस्त अशी चमचमीत झालेली आहे आपली पावभाजी. या पद्धतीने एक वेळ अशी पावभाजी नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंटमध्ये नक्की कळवा आपल्या पावभाजीची रेसिपी कशी आहे ते. बाय.